आज 1 जुलै महाराष्ट्र कृषी दिनानिमित्त सर्व शेतकरी बांधवांना मनपूर्वक शुभेच्छा. चला तर मग निसर्ग संवर्धनाच्या घोषणा आणि नारे देऊन आपण झाडे लावा ही चळवळ राबवूया. चला तर मग कृषी दिंडीमध्ये सहभागी व्हा. या धरतीसाठी अहो झाडे लावा, पाण्यासाठी झाडे लावा, जीवनासाठी झाडे लावा, सजीवांसाठी झाडे लावा, जन्माची आठवण झाडे लावा, बारशाची आठवण झाडे लावा, लग्नाची आठवण झाडे लावा, अहो तेराव्याला झाडे लावा, अहो वर्ष श्राद्धाला झाडे लावा, वाढदिवसाला झाडे लावा. महाडची चळवळ झाडे लावा, वृक्षप्रेमींची चळवळ झाडे लावा, तरुणाईची चळवळ झाडे लावा, बुवा बायांची चळवळ झाडे लावा, थोऱ्या मोठ्यांनी आता झाडे लावा, नेता पुढाऱ्यांनी आता झाडे लावा, शासकीय अधिकाऱ्यांनी आता झाडे लावा, एनजीओनी आता झाडे लावा, पत्रकार मित्रांनी आता झाडे लावा, शिक्षक विद्यार्थी मित्रांनी आता झाडे लावा, शेतकरी कष्टकऱ्यांनी झाडे लावा, शिक्षक बुद्धिजीवींनी झाडे लावा, निसर्ग रक्षणासाठी झाडे लावा, या धरतीचं देणं झाडे लावा, आपल्या जन्माचं सार्थक झाडे लावा, आपल्या जन्माचं सार्थक झाडे जगवा.